नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर उद्या होणाऱ्या मुंबईत बिंजोडमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, उद्या वार बुधवार दिनांक 20 मार्च रोजी कर्जत बार्डी येथे मोठ्या बिंजोडच्या शर्यती होणार आहेत. या मित्रांनो, बिंजोडच्या शर्यतीमध्ये हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे दोन्ही नंदी येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही शर्यत बघायला मिळेल का, कोणासोबत शर्यत असू शकतो, हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, दोनच दिवसापूर्वी झालेल्या उसाटणे बिंजोड शर्यतीमध्ये आदत किंग सुंदरने पहिला गुलाल घेतला. मित्रांनो, ही तर त्याची सुरुवात आहे. याआधी मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, एक पॅम्पलेट जाहीर झाला होता की वरदान विरुद्ध सुंदर 12 गोंड्यांची मित्रांनो शर्यत जमली होती, पण ही काही कारणास्तव कॅन्सल झाली आहे. तर मित्रांनो, ही शर्यत पुन्हा बघायला मिळेल मला तरी आशा आहे. मित्रांनो, उद्या वार बुधवार दिनांक 20 मार्च रोजी बार्डी कर्जत येथे शर्यत होत आहे. त्यात आपला आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी सर्जा येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शक्यता असल्यामुळे मला तरी वाटतो, तुम्हाला तर माहितीच आहे, वरदान आणि महबूबने आत्ताच एक दोन दिवसापूर्वी पॅम्पलेट सोडला आहे. तब्बल 6 गोंड्यांहून त्यांनी डावी साईडने नाव सोडलेलं आहे. 6 गोंडे म्हणजे 3 लाखाची शर्यत. तर 3 लाखाच्या शर्यतीवर मित्रांनो वरदान आणि महबूबने नाव सोडलेलं आहे. तर ही शर्यत आदत किंग सुंदर पकडेल का हे आपल्याला उद्याच माहिती पडणार आहे. तर बघूया उद्याच्या मैदानात बार्डी येथे आदत किंग सुंदर आणि सर्जा हे तर येण्याची दाट शक्यता. नक्की शर्यत कोणाविरुद्ध येईल तर मी माझ्या अंदाजानुसार सांगतो, एकतरी मथुर सुंदर विरुद्ध महबूब वरदान किंवा सर्जा सुंदर विरुद्ध महबूब वरदान अशी शर्यत मित्रांनो होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मथुर सुंदर विरुद्ध महबूब वरदान की सर्जा सुंदर विरुद्ध महबूब वरदान अशी शर्यत जमेल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. मित्रांनो, मी संध्याकाळी नक्कीच अपडेट घेऊन येईल, सर्जा सुंदर मुंबईला येतोय की निघाला की नाही. तर मला तर दाट शक्यता वाटतो येणारच आहे. तुम्हाला मी संध्याकाळी नक्कीच फायनल अपडेट घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.